भारत माता की! वंदे, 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 वंदे! भारत माता की! हर घर, हर घर, हर घर, हर घर! भारत माता की!
विद्यालय कामरगावची हर घर तिरंगा मानवी साखळी. हर घर तिरंगा अंतर्गत जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. हर घर तिरंगा मानवी साखळी तयार करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छता, पर्यावरण व देशभक्तीचे आरोग्यदायी जीवन, सशक्त राष्ट्र, पर्यावरण वाचवा, हर घर तिरंगा, देश वाचवा, स्वच्छ भारत सुंदर भारत, भारत हमको जान से प्यारा है, चला मिळून प्रगती करूया, वंदे मातरम, भारत माता की जय, एक भारत श्रेष्ठ भारत यासारखे घोषवाक्य देऊन कामरगावच्या मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थी स्वच्छ सुजल गाव प्रतिज्ञा घेणार आहे व विद्यार्थी घरोघरी स्वच्छतेच्या रांगोळ्या पण काढणार आहे. महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागातर्फे सांस्कृतिक मंत्रालय देशभरात हर घर तिरंगा मोहिमेचे नेतृत्व करत आहे. जिल्हा परिषद वाशिमने सुद्धा या उपक्रमाची योजना जिल्हाभर केलेली आहे. सदर मोहीम आता राष्ट्रीय अभिमान आणि लोकांच्या सहभागाचा उत्सव बनली आहे. यावर्षीच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता उपक्रम राबविले जात आहे. या मोहिमेत जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, गावागावांमधील लोकांचा सक्रिय आणि उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवक यांचा मोहिमेत सहभागी होत आहेत. पी एम श्री जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे हर घर तिरंगा स्वच्छता रॅली काढण्यात आली होती. शाळेचे मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, पर्यवेक्षक गोपाल खाडे, विकास रुईकर, स्काउट गाईड विभागाचे सतीश चव्हाण, दीपाली खोडके व सर्व स्काउट गाईड सहभागी होते. रॅलीसाठी व मानवी साखळीसाठी सर्व वर्ग शिक्षकांनी.